नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. रविवारी मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावरील परळ टर्मिनसचे काम सुरू असल्याने भायखळा ते माटुंगा डाऊन धीम्या मार्गावर सकाळी नऊ वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरील सिग्नल यंत्रणा आणि ओव्हरहेड वायरची देखभाल करण्यासाठी रविवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत बोरिवली ते भाईंदर स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर जम्बो ब्लॉक घेण्यात येणार आहे. डान्स बारवरील बंदी सर्वोच्च न्यायालयाने उठवली आहे. त्यावर पनवेलचे माजी आमदार आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते विवेक पाटील यांनी न्यायालयाचा हा निर्णय दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. शासन बाजू मांडण्यास कमी पडली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. डान्स बार सुरू झाले तर शेकाप रस्त्यावर उतरेल आणि त्या ठिकाणी भजन कीर्तनाचा कार्यक्रम करेल असा इशाराही त्यांनी दिलाय. आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज यांच्या मृत्यू प्रकरणाचं गूढ उकलल्याचा दावा पोलिसांनी केलाय. भय्यूजी महाराज यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी दोन सेवेकऱ्यांसोबत एका पंचवीस वर्षीय तरुणीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी भय्यूजी महाराजांचे सेवेकरी विनायक दुधाले, शरद देशमुख आणि एका तरुणीला अटक केली आहे. या सगळ्यांवर भय्यूजी महाराज यांना ब्लॅकमेल केल्याचा आणि आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. हे सर्वजण भय्यूजी महाराजांचं आर्थिक आणि मानसिक शोषण करत असल्याचेही समोर आलंय. बळीराजाशी बेईमानी करणाऱ्या भाजपला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. आधी आश्वासनं द्यायची आणि नंतर ढुंकूनही पाहायचे नाही, हेच मोदी राज्य अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाजप आणि मोदींवर निशाणा साधलाय. या सरकारने शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य माणसाचं हित पाहिलं नाही. त्यांना या घटकांशी काहीही घेणं देणं नाही. कर्जबाजारी शेतकरी आत्महत्या करतायत, मात्र सरकार त्यांना मदतही करत नाही. त्यामुळे जे शेतकऱ्याशी इमान राखत नाहीत त्यांना सत्तेत राहण्याचा काहीही अधिकार नाही, असे पवार यांनी म्हटलंय. नाणार प्रकल्पाला शिवसेनेचा सुरुवातीपासूनच विरोध आहे. त्यामुळे हा प्रकल्प रायगड जिल्ह्यात आणण्यात येणार या केवळ अफवा आहेत, त्यात कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही. नाणार रिफायनरीबाबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जी भूमिका तीच माझीही भूमिका आहे. त्यामुळे नाणार रायगड जिल्ह्यात आणणार यावर विश्वास ठेवण्याचे कारण नाही, असे केंद्रीय अवजड उद्योगमंत्री अनंत गीते यांनी पुण्यात स्पष्ट केले. गेले तीन वर्ष हा विषय चर्चेला जातोय, त्यामुळे हा प्रकल्प रायगडला आणण्यात येणार ही चर्चा आणि त्यावर गीते यांनी दिलेल्या स्पष्टीकरणाला विशेष महत्त्व आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून तगडा उमेदवार दिला जाईल असे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर केल्यापासून काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांच्या नावाची चर्चा होती. मात्र त्यांनी काँग्रेस पार्लमेंटरी बोर्डासमोर मी लोकसभा लढणार नाही असे जाहीर केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी काँग्रेस कमिटीत पार्लमेंटरी बोर्डाची बैठक झाली. त्यात आमदार कदम यांनी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे स्पष्ट केले. डान्स बारमुळे तरुण पिढीचे आयुष्य उद्ध्वस्त होते, त्यामुळे आमच्या सरकारने डान्स बारवर बंदी घातली होती. मात्र भाजप सरकारने कोर्टात व्यवस्थितपणे बाजू मांडली नाही, त्यामुळे डान्स बारवर असलेली बंदी उठवण्यात आली. आमचे सरकार आले तर डान्स बारवर बंदी आणणारा कडक कायदा करू, असे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी म्हटले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार परिवर्तनाच्या संघर्ष यात्रेदरम्यान मनमाडमध्ये ते बोलत होते.
बीड जिल्ह्यातील बिभीषण माने या दोषी ठरलेल्या स्वस्त धान्य दुकानदाराला पदाचा गैरवापर करत आणि कायद्याची पायमल्ली करत अन्न व नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी परवाना बहाल केलाय. त्यांनी कर्तव्यात कसूर आणि पदाचा गैरवापर केला असल्याने मुख्यमंत्र्यांनी त्यांची मंत्रिमंडळातून तातडीने हकालपट्टी करावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने मंत्री हे जनतेचे विश्वस्त आणि रक्षक असतात, बापट यांनी कर्तव्यात कसूर केलाय, पदाचा गैरवापर केलाय असे ताशेरे ओढलेत. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.